तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्नॅपर किंग यूट्यूब चॅनलला. आणि आजचा मित्रांनो व्लॉग आहे आपला बैलगाडी शर्यतीचा. बघू शकता बाटी हुसेन इंडिकेटर. तर मित्रांनो आज सेमीमध्ये गाडी आहे, तर बघू कसं काय आज आहे ते शर्यतीचं नियोजन आयोजन. तर खैरे खुर्द ग्रामस्थांनी आज शर्यतीचं आयोजन केलं आहे, तर त्यात आपण पार्टिसिपेट केलं आज. तर बघू आजची शर्यत कशी होते. ब्लॉगमध्ये कंटिन्यू आणि न स्किप करता बघा. बघू शकता इकडे इंडिकेटर आहे, पेंटिंग झाले त्याची पुरी. हा नाव टाकलं किंग.
आज किंग फुल फॉर्म मध्ये, आज किंग फुल फॉर्म मध्ये आहे.
आणि मित्रांनो हा बघू शकता हुसेन इकडं, त्याची पण पेंटिंग झाले, सजवून पण झालं. आता शर्यतीसाठी निघतो. चल अरे इकडं किंग मेकर नाव टाकलं आहे, हुसेन किंग मेकर.
आज किंग फुल फॉर्म मध्ये आहे. किंग आज फुल फॉर्म मध्ये.
आणि मित्रांनो बघू शकता इकडे गाडीचा मालक आहे.
संघ गाडी
काय तर मालक आपल्याला काय वाटतं आज नंबर आपला कितवा येईल? हा कितवा? तोंडाने बोल.
पहिला पहिला
पहिला काऊ ही गाडीची छोटी मालकीन, कितवा येईल नंबर आज? पहिला. नक्की ना? बघू आता जाऊ मग. आणि मोठी मालकीन आपली मुंबई एक आहे, ते आले नाही सध्या.
सध्या मूड मध्ये मूड मध्ये नाहीत.
अरे तर मित्रांनो चला तर निघूया शर्यतीसाठी.
एक डोसक्यात रग हाय, अंगात धग हाय, हलवू महाराष्ट्राला. पायात आग हाय, काळीज वाघ हाय, फक्त आपलीच चर्चा. नुसता बैलगाडा नाही आपला, आपला हाय ह्यो रणगाडा. समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजा बाजा. बैलगाडा नाही आपला, आपला हाय ह्यो रणगाडा. समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजा बाजा. शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी गुंडला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा. एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा. आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा.
हे नडू नका आम्हा भिडू नका, नडू नका आम्हा भिडू नका.
तुम्ही किती बी जोर लावा तरी पूर्ण उरणार तुम्हाला.
तुम्ही किती बी जोर लावा तरी पूर्ण उरणार तुम्हाला.
या शर्यतीच्या शर्यतीच्या दुनियेत डिमांड आम्हाला.
या शर्यतीच्या शर्यतीच्या दुनियेत डिमांड आम्हाला.
शर्यतीच्या शर्यतीच्या दुनियेत डिमांड आम्हाला. या शर्यतीच्या शर्यतीच्या दुनियेत डिमांड आम्हाला. आर कमी आम्हाला समजू नका, बैल आमचा देत नाही मोका.
बैल आमचा देत नाही मोका, बैल आमचा देत नाही मोका. स्पीड जसा काही बुलेट सारखा, वारा बी समोर पडतोय पिका. वारा बी समोर पडतोय पिका, वारा बी समोर पडतोय पिका.
आता आमच्याच नावाचा बघा गुलाल उधळतो अड्ड्याला.
आता आमच्याच नावाचा बघा गुलाल उधळतो अड्ड्याला.
या शर्यतीच्या शर्यतीच्या दुनियेत डिमांड आम्हाला.
या शर्यतीच्या शर्यतीच्या दुनियेत डिमांड आम्हाला. या शर्यतीच्या दुनियेत डिमांड श्यामा बैलाला. या शर्यतीच्या दुनियेत डिमांड श्यामा बैलाला. संतो टांगो मागे या नावाचा, अड्ड्यात बिनजोड नाव आहे आमचा.
अड्ड्यात नाद नाही करत यांचा, सिद्धांत मागे या मालकाचा.
आमचा नाद कधी जात नाही वाया, नितेश मागे हा मालक ट्रेंडिंगला.
आमचा नाद कधी जात नाही वाया, नितेश मागे हा मालक ट्रेंडिंगला.
या या शर्यतीच्या शर्यतीच्या दुनियेत डिमांड आम्हाला.
या शर्यतीच्या शर्यतीच्या दुनियेत डिमांड आम्हाला.
या शर्यतीच्या दुनियेत डिमांड श्यामा बैलाला. या शर्यतीच्या दुनियेत डिमांड श्यामा बैलाला.
भिवंडी बापे गावाची हाय तो शान, रेकॉर्ड केलाय श्यामा बैलाने.
रेकॉर्ड केलाय श्यामा बैलानं, रेकॉर्ड केलाय श्यामा बैलानं. हे साऱ्यात हटके हाय पॅटर्न, गंगाराम मागेची चर्चा लोकान. गंगाराम मागे चर्चा लोकान, गंगाराम मागे चर्चा लोकान.
नितीन मागे करतय नियोजन, आम्ही आलो या मैदान गाजवायला.
अरे सचिन मागे करतोय नियोजन, आम्ही आलो या मैदान गाजवायला. आ.
या शर्यतीच्या शर्यतीच्या दुनियेत डिमांड आम्हाला.
या शर्यतीच्या शर्यतीच्या दुनियेत डिमांड आम्हाला. या शर्यतीच्या दुनियेत डिमांड श्यामा बैलाला. या शर्यतीच्या दुनियेत.
मैदानात आला महाराष्ट्राचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा, तावडीकरांची आणबान शान, चतुर्थ हिंद केसरी सर्जा. सर्जा आला अंतर देऊन बाजूला सरका.
आमची बरोबरी करताय काय तुमचा बाजार उरका? आमची बरोबरी करताय काय तुमचा बाजार उरका? अरे सर्जाला आट्यात अंतर देऊन बाजूला. आमचा मुक्काम पोस्ट, तालुका, जिल्हा विचारून घे या जगात. मुक्काम पोस्ट, तालुका, जिल्हा विचारून घे या जगात. अरे आम्हाला जो कोणी नडतो तो डायरेक्ट दिसतो ढगा. आम्हाला जो कोणी नडतो तो डायरेक्ट दिसतो ढगा. आम्हाला जो कोणी नडतो तो.